मंडळी, तुम्ही, आम्ही, आपण सगळेच चेहऱ्यावर बर्फ लावत असतो. चेहऱ्यावर बर्फ लावणं हा एक सोपा उपाय आणि प्रभावी उपाय जो त्वचेसाठी अनेक प्रकारे फायदेशीर ठरू शकतो. पण याचे नेमके फायदे काय आहेत हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर त्वचेचा रक्तप्रवाह यामुळे सुधारतो. बर्फ लावल्यामुळे रक्ताभिसरण वाढतं, ज्यामुळे त्वचेला तजेलदार आणि चमकदार असा लुक मिळतो. त्यामुळे आपण बर्फ चेहऱ्याला हमखास लावू शकतो. जर सूज आणि डोळ्याखाली काळी वर्तुळं असतील तर ती देखील या बर्फामुळे कमी होतात. थंडावा मिळाल्यामुळे डोळ्यांच्या आजूबाजूची सूज ही कमी होते आणि डार्क सर्कल्स हलके व्हायला देखील सुरुवात होते. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. मुरुम आणि ब्लॅक हेड्स असतील तर तेही कंट्रोलमध्ये राहतात. कसे? तर बर्फाच्या थंड गुणधर्मांमुळे त्वचेवरील जळजळ आणि मुरुमांची समस्या कमी होते. हे त्वचेतील तेल उत्पादन नियंत्रित करून ब्लॅकहेड्स रोखतात, याचाही आपल्याला चांगला फायदा होतो. त्वचेचे छिद्र देखील बंद होतात. बर्फामुळे त्वचेवरील मोठे छिद्र लहान होतात, ज्यामुळे तेलकटपणा आणि घाण साचण्याचा जो धोका असतो तो कमी होतो. आता मेकअप करण्याआधी उत्तम बेस तयार करण्याचं काम हा बर्फ करतो. मेकअपच्या आधी बर्फ फिरवल्याने आपली त्वचा आहे ती टाईट होते आणि मेकअप जास्त वेळ चेहऱ्यावर टिकू शकतो. त्यामुळे मेकअप करण्यापूर्वी तुम्ही हा उपाय करून बघा. सनबर्न आणि त्वचेसाठी देखील बर्फ अतिशय उत्तम आहे. तर उन्हामुळे जळजळ झाल्यानं बर्फ लावल्याने थंडावा तर मिळतो, पण त्वचेतील जळजळ देखील कमी होते. नैसर्गिक ग्लो आणण्याचं काम देखील हा बर्फ करतो. नियमितपणे बर्फ लावल्याने त्वचा फ्रेश आणि ग्लोईंग दिसते. त्यामुळे हा उपाय करायला उन्हाळ्यात काहीच हरकत नाहीये. बर्फ लावण्याची आता योग्य पद्धत नेमकी कोणती आहे असंही तुम्हाला प्रश्न पडला असेल तर ऐका. थेट बर्फ लावण्याऐवजी त्याला कापडामध्ये गुंडाळून त्वचेवर हलक्या हाताने फिरवा, जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही. 2 ते 5 मिनिटांपेक्षा जास्त वेळ एकाच ठिकाणी बर्फ धरू नका, कारण त्यामुळे त्वचेचं नुकसान होऊ शकतं. दिवसातून 1 वेळा किंवा 2 वेळा हा उपाय केल्यानं चांगला परिणाम आपल्या चेहऱ्यावर दिसून येतो. हा साधा आणि घरगुती उपाय असून त्वचेसाठी खूप फायदेशीर ठरतो. त्यामुळे मेकअप करण्यापूर्वी आणि चेहरा ग्लोईंग करण्यासाठी हा उपाय नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये हा उपाय तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका.